मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येशी निगडीत खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेले आरोपी वाल्मिक कराडवर मोकाका अंतर्गत कारवाई करण्यासाठी मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी सोमवारी सकाळी ग्रामस्थांसह गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत स्वतःला संपवून घेण्याचा इशारा दिला. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी व बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी घटनास्थळी पोहोचून मोबाईलवरून वारंवार देशमुख यांच्याशी चर्चा करून त्यांचे मनपरिवर्तन केले. त्यानंतर धनंजय देशमुख आणि त्यांचे सहकारी पाण्याच्या टाकीवरून खाली उतरले. दरम्यान आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही जगून तरी काय करावे, असा थेट सवाल धनंजय देशमुख यांनी तपास यंत्रणेसह शासनाला केला. नमस्कार, आपण बघत आहात Political Katta. सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पोलीस तपासावर नाराजी व्यक्त करत मोबाईल टॉवरवर चढून जीव देण्याचा इशारा रविवारी प्रशासनाला दिला. त्यामुळे सोमवारी सकाळपासूनच मस्साजोगमधील दोन्ही मोबाईल टॉवर भोवती पोलिसांचा प्रचंड बंदोबस्त होता. मात्र तरीही धनंजय देशमुख यांनी पोलिसांना चकवा देत गावातील पाण्याची टाकी गाठली आणि त्यावर चढून आंदोलन सुरू केलं. मागण्या मान्य न झाल्यास टाकीवरून उडी घेण्याचा इशारा धनंजय देशमुख यांनी दिला. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सकाळीच मस्साजोगकडे धाव घेतली. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे देखील घटनास्थळी दाखल झाले. मनोज जरांगे पाटील आणि ACP Kawat यांनी मोबाईलवरून सातत्याने देशमुख यांच्याशी बातचीत करून त्यांचे मनपरिवर्तन केले. त्यानंतर धनंजय देशमुख हे पाण्याच्या टाकीवरून खाली उतरले. दरम्यान इतके दिवस संयमाने असलेले धनंजय देशमुख आज पहिल्यांदाच आक्रमक दिसून आले. माझ्या संयमाचा आणि विश्वासाचा गैरफायदा घेतला जात असून काही आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा आरोपही धनंजय देशमुख यांनी यावेळी केला. खंडणीमुळे माझ्या भावाचा खून झाला, त्यामुळे खंडणीमधील गुन्हेगारांवर हत्येचा गुन्हा दाखल केला जावा. पुरावे असूनही त्यांना या प्रकरणी आरोपी केले जात नाही. पोलिसांना पुरावे सांगितलेत पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. पोलीस आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत, तपासात कुचराई करत आहेत. त्यांना विष्णू चाटेंचा मोबाईल अद्याप हस्तगत करता आला नाही. ते आम्हाला तपासाची माहिती देत नाहीत. या प्रकरणी काहीतरी लपवण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोपही यावेळी धनंजय देशमुख यांनी केला. आता आपण या आंदोलनाचा पूर्ण घटनाक्रम जाणून घेऊ. सकाळी 10 वाजता धनंजय देशमुख गावातील आंदोलन मंडपात आले. यावेळी ग्रामस्थ तिथे उपस्थित होते. सकाळी 10 वाजण्यापूर्वीपासून मस्साजोग येथील मोबाईल टॉवर परिसरात पोलिसांचा कडकोट बंदोबस्त होता. सकाळी 10:30 वाजता धनंजय देशमुख मंडपातून अचानक निघून गेले. त्यानंतर ते 10:45 वाजता गावातलीच 50 फूट उंच पाण्याच्या टाकीवरून दिसून आले. त्यासोबत गावातील अनेक युवकही त्यांच्यासोबत होते. सकाळी 11:30 वाजता मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मस्साजोगमध्ये दाखल झाले.
त्यांनी आंदोलनस्थळी धाव घेतली. खासदार बजरंग सोनावणेही मस्साजोगमध्ये दाखल झाले. दुपारी 12:30 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी मस्साजोगमध्ये धाव घेतली. त्यांनी व मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार मोबाईलवरून संपर्क करत धनंजय देशमुख यांना खाली येण्यास विनंती केली. दुपारी 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत ACP Kawat व मनोज जरांगे यांनी धनंजय देशमुख यांच्याशी संवाद साधत त्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. तुमच्या सर्व मागण्या मान्य होतील, CID अधिकारी बोलावून घेतो, पण तुम्ही खाली या, असे आवाहन ACP Navneet Kawat यांनी धनंजय देशमुख यांना केले. अखेर 3 तासाहून अधिक वेळानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. तर मंडळी, ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा व Political Katta या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.